नाशिकमध्ये पत्रकारांवर हल्ला जळगाव जामोद पत्रकार संघाचा निषेध जळगाव जामोद नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या अमानुष हल्ल्याचा जळगाव जामोद तालुका पत्रकार संघाने तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी मार्फत निवेदन देण्यात आले निवेदनात म्हटले आहे की पत्रकार समाजाचे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचवतात त्यामुळे पत्रकारांवरील हल्ले हे थेट लोकशाहीवरचे हल्ले आहेत टोल नाक्यावर पत्रकारांना मारहाण करणाऱ्या ए एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात यावे आणि त्यांना राज्यात कुठेही ठेका देऊ नये अशी मागणी करण्यात आली दोन हजार एकोणीस मध्ये अस्तित्वात आलेल्या पत्रकार संरक्षण कायद्याची योग्य अंमलबजावणी होत नसल्याचे नमूद करून पत्रकारांवरील हल्ल्याच्या प्रकरणात सरकार कुचराई करत असल्याचा आरोपही संघाने केला हा कायदा काटेकोरपणे लागू करावा अशी मागणी करण्यात आली याशिवाय गृह मंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत प्रलंबित प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करावी अशी मागणी करण्यात आली आहे जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती स्थापन व्हावी त्यात जिल्हा पोलीस अधीक्षक सचिव असावेत तसेच वकील संघाचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते सदस्य म्हणून असावेत तसेही निवेदनात नमूद केले आहे निवेदन देताना तालुका अध्यक्ष विनोद चिपडे तालुका उपाध्यक्ष संतोष कुलते तालुका सरचिटणीस अश्विन राजपूत तालुका कार्यवाह आमोल भगत तालुका संघटक मंगेश बहुरुपी सहसंघटक विजय वानखडे सहसचिव मनीष ताडे संदीप भावसार पत्रकार हो पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना ह्या दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत अशीच एक घटना नाशिक येथील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळेच्या अनुषंगाने संत महंतांची बैठक आयोजित केली होती या बैठकीच्या वृत्त संकलनासाठी काही पत्रकार बांधव त्या ठिकाणी जात असताना नाशिक येथील एका टोल नात्यावर त्यांच्यावर गावगुंडांनी अत्यंत भॅड हल्ला केलेला आहे या भॅड हल्ल्याचा जळगाव दामोद पत्रकार संघाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होत नाही जर त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी देतो आहोत धन्यवाद राज्य अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ या घटनेचा राज्यभर विरोध करत आहे निश्चित करत आहे तसेच आज आम्ही जळगाव दामोद पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एसडीओ उपविभागीय अधिकारी जळगाव दामोद यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आज निवेदन देत आहोत